विवाहाला विश्वास आणि निष्ठेचं पवित्र बंधन मानलं जातं. असं असलं तरी आता या नात्यातील विश्वास मोठ्या प्रमाणात तुटताना दिसतोय. एका नव्या अहवालात धक्कादायक माहिती समोर आली असून भारतातील विवाहित लोक मोठ्या संख्येनं विवाहबाह्य संबंध ठेवतायत. Ashley Madison dating apps अहवालानुसार ही माहिती समोर आली आहे. तमिळनाडूतील kanchipuram, जे आतापर्यंत फक्त रेशमी साड्या आणि प्राचीन मंदिरांसाठी प्रसिद्ध होतं, तेच शहर आता विवाहबाह्य संबंधांचं नवं केंद्र झालंय. Online dating platform Ashley Madison यांच्या जून दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार कांचीपुरमनं विवाहबाह्य संबंधाच्या प्रकरणात देशातील सर्व शहरांना मागं टाकलंय. एका वर्षापूर्वी या शहराचा क्रमांक हा सतरावा होता, तर आता थेट ते पहिल्या क्रमांकावर पोहोचलंय. रिपोर्टनुसार आठव्या क्रमांकावर पुणे, नवव्या क्रमांकावर बेंगलुरू आणि दहाव्या क्रमांकावर साऊथ दिल्ली आहे. सहाव्या स्थानी देहरादून तर सातव्या स्थानी ईस्ट दिल्ली आहे.